घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळे स्वागत आहे. बघा, इथं आपल्याला पांढरीचं झाड भेटलेलं आहे. आता पहिले एक झाड भेटलं होतं आपल्याला, पण त्याला फुलं नव्हते, त्याला फळं लागलेले नव्हते. आता ह्याला बघा फुलं लागलेले आहेत. ही पांढरीच्या झाडाचं पांढरं फुलं आहे हे बघा. आणि ह्याला फळं पण एक लागलेले आहेत छोटे छोटे. हे फळं असे लागतात बघा, फुल निघाला की हे असे फळं लागलेले आहेत बघा हे इथं. ते पांढरीच्या झाडाचे फळं दाखवा. मग एक जणांना कमेंट केली ते फळं दाखवा, फुलं दाखवा कसे. तर हे बघा असे ते कवळे पानं असे आहेत. आणि ह्याचं लाकूड एक ही काडी ती मित्रांनो, एक तर सांगायची, ही जर झाड तुम्ही घेऊन गेला आणि मोठं झाड झालं तर ही अशी काडी आहे. ही काडी येते, या काडी जर तुम्ही लावली, हो का इथं काडी लावलेली आहे, ही काडी लावलेली होती आणि ही काडीला परत दुसरं कलम फुटलेलं आहे बघा इथं असे दोन. एकतर झाड नेल्यानंतर काडी जर तुम्ही लावली डोबली पावसाळ्यात तर काडीला दुसरं झाड चिटकतं आणि दुसरं झाड गुलाबासारखं येतं. बघा ही खाली पांढरी शिपट काडी आहे, ही काय पिशवीत लावलेल्या आहेत काड्या, ही काही आपल्या जंगलातून आणून. तर ही अशी ही पांढरीचं झाड आहे. ही मोठ्या पानाची व्हरायटी आहे. ह्याच्यामधून एक तुम्हाला छोट्या पानाचं भेटते, ती झाड जास्त मोठं होत नाही. आता हे ते ह्याच्यात थोडं जर आपल्याला काही बदल करून थोडं संकरितमध्ये केलेले, त्याच्यामुळे झाडं लवकरच ह्याला फुलं लागलेत. आणि हे पांढरीचे फूल बघा, हे पानं बघा. कारण व्यवस्थित झाड दाखवा म्हणले की कळत नाही डोंगरात गेल्यानंतर झाड आणायला गेल्यावर. हे बघा पानं अशा प्रकारे आहेत. आता काय म्हणतात कवटाचं झाड आहे, कोण म्हणतं हिंगण बेट आहे, ह्याला काही काटे नाहीत काही नाही. बघा हे फुल ह्याचं असं आहे, कारण फुल नसल्यानंतर हे कवटाला काय असे फुलं येत नाहीत, असे फळं येत नाहीत. तर हे पांढरीच्या झाडाला फुलं आणि फळं दाखवायचा प्रयत्न करतोय, तुम्ही बघा, कारण माणसाच्या लक्षात बसत नाही. ह्याच्या कळ्या बघा कशा आहेत ते, हे कळ्या एक बघा बघा अशा आहेत. कारण बऱ्याच लोकांचा गैरसमज झाला की हे कवटाचेच पानं आहेत, पण कवटाचे पानं नसून हे पांढरीचं झाड आहे. हे बघा हे असे हे जे फूल हे एक सुंदरपैकी फूल आहे. जे बघा फळं एक असे लागलेले आहेत. लाकूड बघा अशा प्रकारचं आहे, कारण जवळून बघितल्याशिवाय काही कळत नसतं झाड. तेच पायी हे असं जरा व्हिडिओ संपूर्ण बघा. हे पानं कसे वाळलेले, हे जुने पानं जरा असे कडक होते थोडे, आणि लाकूड एक असं पांढऱ्या प्रकारे होतं. हे बघा हे असं आहे पांढरीच्या झाडाची माहिती आणि पांढरीच्या झाडाचे फूल, फळं, फूल, कळ्या आणि ही झाड. काय होतं, काही लोकांचा समज आहे की, की दुसरेच झाड कोणचं आहे, पण ही पांढरीचं झाड अशा प्रकारे आहे.
प्रत्येक माणसापर्यंत हे व्हिडिओ पोहोचावा कृपया आणि पांढरीचं झाड ओळखायला मदत होईल. आणि मित्रांनो, ह्याचे एक असे एक खायला एक तुम्हाला जर तोंडात टाकून जर चव ह्याची म्हणलं तर एक सात प्रकारची चव आहे, आंबट, खारट, तिखट, गोड. आणि पस्तीस मिनटानंतर परत तोंड असं गुळमट पडतं, ह्याची एक चव अशी आहे. आणि दुसरी गोष्ट, तोंडात पानं खाल्ल्यानंतर ह्याचा नकारात्मक शक्ती जर शरीरात असली, करणे कवटाल भूत भैरू असा आलेलं गेलेलं केलेलं चाडा गोटा बाणामती जरी असली तर ह्याचा जर तुम्ही धुरी घेतली घरात, अगर एक पान जर रोज खाल्लं तुम्ही तर शरीरातले सगळे नकारात्मक ऊर्जा झालेली जी काही आहे ती सर्व निघून जायला मदत होते. मित्रांनो, एवढं हे झाड मौल्यवान आणि पवित्र आहे की वाईट शक्ती काढण्यासाठी हे एकदम रामबाण काम करते. असं बघायचं झाडाची त्याचं पाहिजे, ह्याची पानाची धुरी जरी दिली तरी घरात सुख समाधान आणि डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्ती आहेत हे घालवायला मदत करते. बघा, हे असं एवढं हे मौल्यवान असे झाड आहे. आता हे फुलं बघितल्यानंतर लोकांना लक्षात बसेल की ही कोणचं झाड आहे आणि फळं बघितल्यानंतर, कळ्या बघितल्यानंतर. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येक माणसापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा आणि प्रत्येक माणसाला ओळखा, हीच कृपया झाडं दाखवायचा प्रयत्न करतोय. असं हे झाड आहे मौल्यवान झाड, प्रत्येकाच्या दारात, घरात, रानात, शेतात एक झाड लावावं आवर्जून. ह्या झाडाचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. बाहेरची बाजू झाल्यानंतर माणसाला त्रास होतो. काही त्रास व्हायच्या अगोदर जर झाड तुम्ही लावलं तर त्रास ती जीवनात घडणार नाही कोणाच्या, हे पण तेवढंच खरं. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार मित्रांनो. चला, राम राम.